आणि आपण पाहतोय की बाप्पाचा आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडतोय. मुंबईच्या गोरेगाव वेस्ट वसाहतीमध्ये गेले 54 वर्ष गणरायाची स्थापना केली जाते आणि इथे दरवेळी वेगवेगळ्या विषयाला घेऊन देखावा सुद्धा सादर केला जातो. उत्सवाची अस्सल मराठमोळी परंपरा जपणाऱ्या मंडळाने यंदा सामाजिक भान जपण्याचा प्रयत्न केलाय आणि यावेळी बेस्ट नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने वही आणि पेन यांच्या माध्यमातून बाप्पाचा देखावा साकारलाय. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज यांनी, पाहूया.
ही 64 कलांची देवता आहे, विद्येची देवता आहे आणि बुद्धीची देवता आहे. गणेशोत्सवामध्ये जर का याच बुद्धीचा वापर करून विद्येसंदर्भातलं जर का काही डेकोरेशन केलं असेल तर नक्कीच त्या उपक्रमाला स्तुत्य म्हणावं लागेल. गोरेगावच्या बेस्ट कला क्रीडा मंडळ जे आहे त्या सार्वजनिक गणेशोत्सव त्यांचा साजरा केला जातो. 50 वर्षांपेक्षा अधिक गणेशोत्सवाची ही परंपरा आहे. यावेळी त्यांनी आपण बघतोय की जो पूर्ण गाभारा जो आहे बाप्पाचा मखर जे आहे ते वह्यांनी जे आहे ते सजवलेले आहे. बाप्पाची बैठकसुद्धा जी आहे ती पुस्तकावरती ही बैठक दाखवण्यात आलेली आहे मागे. आणि एक समाजाप्रती असलेले आपलं काहीतरी दायित्व पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला. मंडळाचे कार्यकर्ते आपण त्यांच्याशी बोलणार, नक्की काय थॉट आहेत या सगळ्या डेकोरेशनच्या मागे?
बेस्टनगर गणेशोत्सव मंडळ गेली 55 वर्ष वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय भाग घेत आहे. तर त्याच्यावर समाज प्रबोधनावर वेगवेगळे देखावे केलेले आहेत. तर यावर्षी आम्हाला असं सुचलं की दरवर्षी जसं आम्ही इथे लोकांना आवाहन करतो, येणाऱ्या भक्तांना आवाहन करतो की येताना गणरायाचरणी एक वही किंवा पुस्तक द्यावं, जेणेकरून ते पुढे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलं जाईल. तर यावर्षी आम्ही ठरवलं की जो काही खर्च आरास उभी करण्यात येतो तोच खर्च एकत्र करून त्याच्यातून जे काही वह्या, पुस्तकं आणि जे काही शालेय साहित्य येईल त्याची आरास उभी करावी आणि तीच त्याच्यातलं सर्व जे काही शालेय साहित्य आहे ते पुढे गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल.
कॅमेरा पर्सन नागेश सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.